नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? Rashmicha tadka या चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला धण्या पावडर घरच्या घरी कशी करायची ते सांगते, ते सुद्धा हिरवीगार इतकी सुंदर होती. ह्यात काय काय घालायचं हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. विकतची पूड बघा आणि ही घरची खूप छान होती आणि वर्षभर टिकते. काचेच्या बरणीत भरायचं आणि वर हिंगाचा खडा ठेवायचा, खूप छान होती. चला मग आता आपण धणा पावडर करूया. अशी हिरवीगार धणापूड इतकी तयार होईल, विकतची सुद्धा अशी मिळणार नाही. चला मग आता आपण पहिलं साहित्य सगळं भाजून घेऊ. मी आता प्रथम गॅस चालू ठेवते. प्रथम आता आपण धणे भाजून घेऊ. गॅस मंदागी करायचा, करपवायचे नाही, छान भाजायचे. आणि एक चमचा तेल टाकायचं जास्त. गॅस बारीक केलाय मी आणि मंद आगी भाजायची अशी छान. वास सुटला पाहिजे. धणे भाजताना सुद्धा गडबड करायची नाही, एकदम शांतपणे अगदी बारीक गॅस करायचा, खमंग भाजायची. आपण वर्षभर पूड ठेवली ना तरी ह्याला काही होणार नाही, रंग सुद्धा अगदी हिरवागार छान राहणार. तुम्हाला ही पूड विकत सुद्धा मिळणार नाही, त्यामुळे तुम्ही घरी करा. आणि कुठली वस्तू माझी केली ना तुम्ही ती कमेंट करा. माझे असे खरपूस आता धणे भाजून झाले, चांगला आवाज येतोय तडका. असे खरपूस मंदागी गॅस आणि खरपूस भाजायचे, म्हणजे मिक्सरवर बारीक पण पूड होती आणि आपल्याला वर्षभर काही त्याला किडे आळ्या जाळी काही होणार नाही. माझ्या किचनमध्ये इतका घमघमाट सुटलाय ना, खूप छान सुटलाय धणे, टपोरे धणे, वास खूप छान सुटला. एक चमचा तेल टाकायचं आणि एवढेच धणे चांगले भाजायचे. असे मी सर्व धणे भाजून घेते खरपूस.
धने माझे खूप खरपूस भाजून चांगले झालेत अगदी. इतका वास सुंदर सुटलाय ना, खरपूस भाजून घ्यायचे. आता आपण काय करायचं, तमालपत्र भाजून घेऊ. तमालपत्र अख्खं भाजायचं नाही, अख्खं भाजलं ना की ते भाजलं जाणार नाही. मग मी काय केलं, हे कात्रीने कापून घेतलं, एवढं बारीक केलं ना, आता खूप छान भाजलं जाईल. 1 चमचा तेल टाकायचं, म्हणजे आपल्याला हलवता पण येतं, नाही तर काय होईल, ते भाजलं जात नाही. गॅस बारीकच करायचा, मंद आगी, नाही तर लगेच ते करपतं. करपून द्यायचं नाही, खरपूस भाजलं गेलं. असं बारीक कापलं ना की छानपैकी भाजता येतं. तुम्ही हे करून बघा, माझा व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. कसुरी मेथी आता चांगली कुरकुरीतच असते, पण थोडं तेल टाकून गरम करायची, गॅस लगेच घालवायचा. कढई आपली तापलेलीच असते, त्यातच गरम करा. खूप छान पूड होती. मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने आपली हिरवीगार धना पावडर झाली. ही वर्षभर अगदी टिकणार. बरणीत भरायचं आणि वर हिंगाचा एक खडा ठेवायचा. वास तर इतका सुंदर येतोय, खूप छान येतोय. Bye bye.